manusmriti हा अत्यंत द्वेषदायी आणि वाईट ग्रंथ आहे.
मनाच्या श्लोकापेक्षा नागरिकशास्त्र शिकवणं खूप गरजेचं आहे.
manusmruti Babasaheb आंबेडकरांनी जाळली होती, तर त्या गोष्टीला माझ्या मते ती गोष्ट तर अभ्यासक्रमात आणणं चुकीचीच आहे.
आपल्याला काळाच्या पुढे जायचं आहे की परत मागे जायचं आहे हे आपल्याला ठरवावं लागेल.
राज्यात नवीन शैक्षणिक धोरणाच्या आराखड्यामुळे आता नवीन वाद पेटल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आता शालेय पाठ्यक्रमात विद्यार्थ्यांना manusmriti, manache shlok तसेच भगवद्गीतेचा देखील श्लोकांचा समावेश असणार आहे. यावरून राजकीय वादविवाद देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र आता जे विद्यार्थी आहेत त्यांना काय वाटत आहे, त्यांना हवे आहेत का हे श्लोक, काय काय म्हणणं आहे त्यांचं आपण पाहूयात. दादा, काय सांगशील आता शैक्षणिक धोरणात जे आहे ते manusmriti, manache shlok आणि भगवद्गीतेचा देखील काही श्लोकांचा समावेश असणार आहे?
हे अत्यंतपणे चुकीची गोष्ट आहे. धर्म ही एक खाजगी बाब आहे, ही समाजात रुजवली जाऊ नये. तुम्हाला शिकवायचाच आहे तो मानवता धर्म शिकवा. manusmriti ही जाळल्या गेली. मनुस्मृतीचा हा एक शोषक ग्रंथ आहे ज्यांनी महिलेला अवर्ण घोषित केलं, ज्यांनी सावित्रीबाई फुलेंनी ज्यावेळी या पुण्यात शिक्षण देण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावरती दगडधोंडे शेण फेकण्याचं काम केलं. ही ती वृत्ती आहे जी आज आपण शिक्षणात वापस आणायची आहे का? ज्या युनिव्हर्सिटीला, पुण्याच्या युनिव्हर्सिटीला आपण सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी नाव दिलं, त्याला कलंकित करण्याचं काम हे राज्य शासन परत एकदा करत आहे. परंतु त्या गोष्टीतली तुम्ही म्हणता मनुस्मृतीतला श्लोक चांगला आहे, त्याचा अर्थात मला काहीतरी वाईट शोधून दाखवा. याचा अर्थ असा होत नाही ना की बाबा हिटलरने नाझीकरण केलं तिकडे जर्मनीमध्ये, त्यातला एक श्लोक तुम्ही शिक्षणात आज शिकवायला लागताल, त्यातला एक सेंटेन्स, त्यातला एक पॅराग्राफ तुम्ही शिकवायला लागताल. ही अत्यंत चुकीची बाब आहे. आणि तुम्हाला शिकवायचंच आहे, काही स्किल बेस शिकवा, काही आधुनिकता शिकवा. कारण आज आपण बघतोय विद्यार्थ्यांमध्ये बेरोजगारी, विद्यार्थ्यांमध्ये लॅक ऑफ विजन ज्याला आपण म्हणतो ते सगळीकडे सापडलं जातंय. विद्यार्थी हा डामाडोल होतोय, विद्यार्थी हा व्यसनाच्या आहारी जातोय, विद्यार्थी हा दिशाभूल होऊन घरी बसून कोणत्या पार्टीचा झेंडा घेऊन फिरतोय. या गोष्टींमध्ये कुठेतरी जर माणूस म्हणून, एक विद्यार्थी म्हणून, शिक्षण म्हणून घडवायचं असेल तर manusmriti हा पर्याय नाही. manusmriti हा अत्यंत द्वेषदायी आणि वाईट ग्रंथ आहे, त्याचा निषेध करतो.
मनाच्या श्लोकापेक्षा नागरिकशास्त्र शिकवणं खूप गरजेचं आहे. आपण बघितलं पोर्शे गाडीचा ॲक्सिडेंट केस असेल किंवा आता गांजा मिळाला आहे, त्यामुळं जर हे नागरिकशास्त्र जर आपल्याला शिकवलं किंवा आधुनिकतेचं जर आपण बोललं तर AI शिकवलं किंवा मशीन लर्निंग शिकवलं किंवा डेटा ॲनालिटिक्स शिकवलं शाळेत, थोडंफार जरी माहिती दिली तरी पण विद्यार्थ्यात खूप सारा फरक पडेल. आणि मला असं वाटतं manusmriti किंवा manache shlok शिकवणं हे आपण एक 500 वर्ष 1000 वर्ष मागं जाणं आहे. manusmriti जर आपण पाहिली तर babasaheb ambedkar जे आपले घटनेचे शिल्पकार आहेत त्यांनी ती जाळली होती. ती का जाळली होती? एखादा माणूस जर पुस्तकावर प्रेम करत असेल, तो जर ते पुस्तक जाळत, एखादं पुस्तक जाळत असेल तर त्याला काहीतरी अर्थ असेल. तर मला असं वाटतं की आपण आधुनिकतेकडे जातोय, आपण म्हणतोय आपण जगाचे लीड करणार आहे आपण जगाला. भारत जर जगाला लीड करणार असेल तर मागं जाऊन चालणार नाही. महाराष्ट्रानेही असंच पाऊल उचलावं की आधुनिकतेकडे आपण जावं आणि manusmriti किंवा manache shlok हे पुस्तकात ॲड करू नये आणि विद्यार्थ्यांच्या मनावर असं काहीतरी धार्मिक प्रवृत्ती लादू नये असं मला तरी वाटतं.
आधुनिकतेमुळे किंवा सोशल मीडियामुळे जास्त करून वेगळ्या वेगळ्या दिशेने पावलं टाकली जातात.
नाही नाही, मुळात पहिली गोष्ट तर माझं असं आहे की ज्या काळात आपण जगतोय आज स्किल एज्युकेशन आणि AI सर्वात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आज मुलांना ते शिकवलं नाही तर उद्या मुलं जगाच्या शर्यतीत टिकणार नाहीयेत. तर मग आधुनिकतेमुळे चुकीच्या दिशेने त्या दोन गोष्टीचा काही हेच नाही ना, रिलेटच करत नाहीत ना त्या दोन गोष्टी कुठेतरी. आधुनिकता ही मुलांना जगाच्या स्पर्धेत जर टिकायचं असेल तर ती गरजेचीच आहे. आणि ते शाळेच्या पाठ्यक्रमात असोत की पहिलेपासून मुलं लहानपणापासून मोठं होण्यापर्यंत असोत, मुलांना ते शिकवणं गरजेचं आहे. आज प्रॅक्टिकल गोष्टीचं मुलांना जास्त नॉलेज असणं गरजेचं आहे थेरॉटिकलपेक्षा. तर त्या हिशोबाने मुलांना नॉलेज देणं गरजेचंच आहे. त्याच्यामुळे या गोष्टीमुळे काही नुकसान होतं याच्यात मला काही तथ्य वाटत नाही. त्या मुलांवर डिपेंड करतात, त्याच्या आजूबाजूच्या पॅरेंट्सवर डिपेंड करतात, समाजावर डिपेंड करतात, शाळेवर डिपेंड करतात. त्यांनी त्याच्यावर आळा घालावी. कोणतीही गोष्ट जर गरजेपेक्षा जास्त केली झाली तर त्या गोष्टीचा तुम्हाला दुरुपयोग किंवा त्याचा खराब जाणवणारच आहे काहीतरी. नाही, पहिली गोष्ट आता अशी आहे की manache shlok आणि भगवद्गीतेबद्दल बोलतोय मी. manusmriti babasaheb ambedkar आंनी जाळली होती, तर त्या गोष्टीला माझ्या मते ती गोष्ट तर अभ्यासक्रमात आणणं चुकीचीच आहे. पण manache shlok आणि bhagvatgita ही जी गोष्ट आहे ती ज्याच्या त्याच्या धार्मिक जी गोष्ट आहे, ती ज्याची पर्सनल गोष्ट आहे, ती ती मुलांना ज्याच्या घरातून येतात त्याच्या घरातून त्याच्या धर्मानुसार त्यांना तिथे शिक्षण किंवा तिथे त्यांना दिलं जातं. तर शाळेत त्या गोष्टी समाविष्ट करणं, शाळेत बऱ्याच धर्माचे मुलं एकत्र येऊन तिथे शिक्षण घेतात, त्याच्यामुळे मला शाळेत स्किल डेव्हलपमेंट, नागरिकशास्त्र, सोशल सायन्स याचा जास्त भर द्यावा आणि त्या गोष्टी मुलांच्या पर्सनल गोष्टी आहेत ते त्यांचं त्यांचं होतील, त्याच्यामुळे ते काही शाळेत करायची गरज आहे असं वाटतं.
आपल्याला काळाच्या पुढे जायचं आहे की परत मागे जायचं आहे हे आपल्याला ठरवावं लागेल. कारण जेव्हा आपण मनुस्मृतीबद्दल ऐकतो, babasaheb ambedkar जे पुस्तकप्रेमी होते, ते जर एखादं पुस्तक जाळतायत, त्यांनी ते वाचलं आणि मग झालंय, तर त्याला काहीतरी अर्थ असेल ना. त्याला परत पाठ्यपुस्तकात सहभागी करून घेणं मला तरी वैयक्तिक पटत नाही. कारण manusmriti महिलांना काय स्थान देते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.